नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा एक प्रोमो नुकताच समोर आला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की किल्लेदार वकिलांनी काव्याला अगोदरच पार्थ आणि तिच्या डिवोर्सबद्दल विचारलेलं असतं, तेव्हा काव्या टाळाटाळ करते आणि आता ती स्वतःहून किल्लेदार वकिलांना फोन लावते. ती म्हणते की मला डिवोर्स हवा आहे, तुम्ही लगेच घरी या, बाकी आपण घरी आल्यावर भेटून बोलू. त्यावर किल्लेदार वकिलांनी काव्याला पत्ता विचारतात. तेव्हा काव्या सांगते की J P road, plot number seven, Mohite Sadan हा पत्ता काव्या सांगते. तेव्हा किल्लेदार वकिलांकडे पार्थ हा काही कामानिमित्त आलेला असतो. हा पत्ता ऐकताच पार्थला संशय येतो आणि पार्थ थोडा विचारात पडतो. त्यानंतर आपण पाहतो की किल्लेदार वकिलांबरोबर काव्याच्या घरी येतो. तेव्हा किल्लेदार वकील जेव्हा घरी पोहोचतात, काव्या दरवाजा उघडून त्यांना आत बोलावते आणि काव्या वळणार इतक्यात तिला वकिलांच्या पाठीमागे पार्थ दिसतो. आता समोर पार्थला बघून काव्याला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. काव्याला डिवोर्स घ्यायचा आहे हे सत्य पार्थ समोर आलेलं आपल्याला दिसतंय. आता मंडळी, मालिकेच्या पुढील भागात काय होणार आहे हे पाहणं अतिशय रंजक होणार आहे. तर मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.